अस्सलाम वालेकुम, आदाब, नमस्ते, जय भीम, सत श्री अकाल. मी लुकमान शाह, लुकमानचा ढाबा. नॉनव्हेज जेवणासाठी काफी दिवसापासून मी आज लुकमान ढाब्याला व्हिजिट दिली आणि आज त्यांची प्रतिक्रिया काय आहे आणि त्यांनी जाणून घेऊ आपण का ते रील स्टार आहे ते त्यांना जाणून घेऊ की लुकमान ढाब्यावर त्यांना काय वैशिष्ट्य लागलं आणि ते काय जेवले आणि त्यांना कसं वाटलं आणि ते कसं तुमच्यासाठी हे देणार, व्ह्यू देणार. आणि मी भावाला दोन शब्द बोलायला.
सर्वांना माझा जय भीम आणि सलाम अलैकुम. आम्ही औरंगाबादहून 25 किलोमीटरहून आलेलो आहे. आम्ही खूप दिवसापासून लुकमान धाब्याचं नाव ऐकलेलं आहे. सरांचंही खूप खूप व्हिडिओ बघितलेले आहे मी आणि आज इथं आल्यानंतर खरंच मला वाटलं की खूप छान जेवण आहे. खूप सारं 16 प्रकारचे जेवण त्यांनी आम्हाला दिले, मटन, चिकन, मासे, फिश.
ती ऑफर इंडियामध्ये पहिल्या वेळेस आहे की 400 रुपयामध्ये अनलिमिटेड जेवण, 16 डिशेस. तुम्ही 3 तास फिरा, 3 तास फिरल्यानंतर तरी तुम्ही जेवायला या. पहिला स्नॅक्स घ्या, मेन कोर्ससाठी नंतर या. एवढी त्यांची ऑफर.
मी 4-5 दिवसापहिले राजस्थान, दिल्ली, आग्रा इथं फिरून आलो, पण मला मी तिथं ते जेवण केलं ती इथं आल्यानंतर तसं जेवण मला आतापर्यंत मी जेवणच नाही केलं
अस्सलाम वालेकुम. खाना बहुत बढ़िया था, सर्विस बहुत अच्छी लगी इनकी और हर डिशेज में लजीज लजीज स्वाद आया और माशाल्लाह बहुत अच्छा था. सब आके.